कर्नाटकात राजकीय नाट्य रंगले. भाजपच्या ऑपरेशन कमळनं हादरलेल्या Congress ने आता सरकार वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. कर्नाटक राज्य प्रभारी के सी वेणुगोपाल आणि माजी मुख्यमंत्री के सिद्धरामय्या यांची उशिरापर्यंत बैठक झाली. बैठकीनंतर राज्यातलं सरकार स्थिर असल्याचा सिद्धरामय्या यांनी दावा केलाय. मुंबईला गेलेले आमचे आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा सिद्धरामय्या यांनी केलाय. गेलेले आमदार लवकरच परत येतील असा दावा केला जातोय. तसंच Congress ही काही भाजप आमदारांच्या संपर्कात असल्याचा दावा सिद्धरामय्या यांनी केलाय. यावर अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडनं. प्रताप, कर्नाटकमध्ये भाजप सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न करतंय तर Congress वाचवण्याचा प्रयत्न करतंय, दोन्ही गटांमध्ये काय हालचाली सध्या सुरू आहेत?
आपण पाहतो की भाजपनं Congress चे तीन ते चार आमदार फोडल्यानंतर आणि त्यांना मुंबईमध्ये नेऊन ठेवल्यानंतर मोठ्या प्रमाणात जनता दल सेक्युलर असेल किंवा Congress असेल यांच्या नेत्यामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आपण पाहतो की रात्री उशिरापर्यंत या नेत्यांच्या बैठका झालेल्या आहेत. कर्नाटक राज्याचे प्रभारी वेणुगोपाल आणि माजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची रात्री उशिरापर्यंत बेंगलोरमध्ये बैठक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सिद्धरामय्या बैठकीनंतर बाहेर आल्यानंतर माध्यमांशी बोलले आणि त्यांनी सांगितले की कर्नाटकमधलं सरकार स्थिर आहे, पूर्णतःही सरकार कोसळणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त केला आणि दोन ते तीन आमदार जे गेलेले आहेत ते आम्हाला माहित आहेत, ते कोण आहेत, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, पण दुसरीकडे आम्ही देखील गप्प बसलेलो नाही, आम्ही सुद्धा भाजपच्या आमदारांच्या संपर्कात असल्याचं त्यांनी मत मांडलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की डाव प्रतिडाव टाकण्याचे प्रयत्न कर्नाटकमध्ये सुरू आहेत. आता याच्यामध्ये कोणाला यश येतं हे दोन ते तीन दिवसात कळेल, पण आत्ताच्या घडीला बैठका, संपर्क आणि फोडाफोडीचं राजकारण कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणात होऊ घातलेलं आहे.
धन्यवाद प्रताप दिलेल्या माहितीबद्दल. तर कर्नाटकमध्ये पुन्हा एकदा राजकीय नाट्य सुरू झालेलं आहे आणि आता Congress चं सरकार जाऊन भाजप सत्ता स्थापन करणार का?